नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरतीमधील निवड यादी व कागदपत्रे तपासणी संदर्भात जे काही नवीन प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे त्यातील माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता हे प्रसिद्धीपत्रक जे आहे ते जिल्हा परिषद कोल्हापूरद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि दिनांक आहे सत्तावीस तीन दोन हजार चोवीस. तर यानंतर आपण एक डिटेल व्हिडिओ, कारण की बऱ्याच कमेंट्स आपल्याला येतात, ते पुणे जिल्हा परिषद, त्यानंतर पालघर जिल्हा परिषद आणि विविध पोस्टसाठी जवळपास पंचवीस संवर्गाची परीक्षा जी आहे म्हणजे जागा ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या होत्या जिल्हा परिषदकडून आणि काही संवर्गाचे पेपर जे आहेत ते पार पडले. रिझल्टची बरेच जण वाट बघताय, निवड यादीची वाट बघताय. तर पहा मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल ते जिल्हा परिषद आणि ज्या पोस्टसाठी अर्ज केला आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, जेणेकरून आपलं त्याच्याकडे लक्ष जाईल. आणि जर तुमची मागणी असेल तर एक डिटेल व्हिडिओ म्हणजे जेवढ्या चौतीस जिल्हा परिषद आहेत त्या चौतीसच्या चौतीस जिल्हा परिषदांची माहिती देखील आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. पण तुम्ही त्या संदर्भात कमेंट करा की तुम्हाला सर्व जिल्हा परिषदांची माहिती हवी आहे का, म्हणजे आपण चौतीस जिल्हा परिषदांचे आतापर्यंत लागलेले निकाल, आतापर्यंत मिळालेल्या नियुक्त्या त्या संदर्भात व्हिडिओ घेऊन येऊ. पण त्यासाठी तुमची कमेंट्स असणं गरजेचं आहे, कारण की तुमची जर रिक्वायरमेंट असेल तरच आपण व्हिडिओ बनवू, अन्यथा त्याची काही आवश्यकता वाटणार नाही. म्हणून तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल त्या संदर्भात तुम्ही माहिती कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर इथे पहा, जिल्हा परिषद आहे कोल्हापूर आणि त्यांनी काय सांगितलेलं आहे, कागदपत्र पडताळणीकरिता दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी दोन एप्रिलला उपस्थित राहायचं आहे. तर पहा, संदर्भ खाली दिलेला आहे की कोणकोणत्या संदर्भासहित इथे माहिती दिलेली आहे त्यांनी. तर उपरोक्त संदर्भ क्रमांक एक अन्वये जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अन्वये औषधे निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मसी ऑफिसर पदाची गुणवत्ता यादी सात मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. संदर्भ अन्वये उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक दस्तऐवज तपासणीकरिता दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उमेदवारांना बोलवण्या बोलवण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा निवड समिती कोल्हापूर यांनी मान्यता दिलेली आहे. दोन तारखेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि ते पहा खाली आणखी त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. तरी आपण मूळ कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या दोन प्रती साक्षांकितसह दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आरोग्य विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर येथे न चुकता उपस्थित राहावे आणि उक्त दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागदपत्रे दस्तावेज पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांची निवड प्रक्रियेसंबंधात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही. म्हणजे पहा मित्रांनो, दोन एप्रिलला तुम्हाला इथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला पदाबाबत कोणताही हक्क जो आहे तो दावा करता येणार नाही. आता जी जी कागदपत्रांची यादी आहे ती सुद्धा दिलेली आहे. तुम्ही इतर पोस्टसाठी जरी भरलेला असेल तरी तुमच्यासाठी ही महत्त्वाची कागदपत्रे आहेत जे की तुम्हाला लागतातच. तर पहा, संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाची प्रिंटआउट आणि तसेच परीक्षा फी जमा केल्याचा पुरावा म्हणजे जी आपली स्लिप असते ती सुद्धा.
त्यानंतर अर्जा अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, जे जे क्वालिफिकेशन आहे त्या संदर्भात एज्युकेशनल डॉक्युमेंट इथे लागणार आहे. त्यानंतर वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचा पुरावा, म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून जर तुम्ही निवडून गेले असाल तर त्या संदर्भातला तो पुरावा लागणार आहे, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, जात पडताळणी प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट इथे लागणार आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. पात्र दिव्यांग व्यक्ती जर असाल तर त्या संदर्भातलं सर्टिफिकेट सादर करावं लागेल. खेळाडू, अनाथ, महा हे सुद्धा जर सर्टिफिकेट त्याच्याशी संबंधित सादर करावं लागेल. नंतर महाराष्ट्र राज्याचं आदिवासी प्रमाणपत्र म्हणजेच तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. आणि नंतर खाली तुम्ही पाहू शकता जे जे आवश्यक कागदपत्रे आहे. हां, विवाहित स्त्रियांच्या नावात जर बदल असेल तर एक तर तुम्हाला राजपत्र लागेल, नाही तर मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा चालणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, जे की आपल्या दहावीच्या मार्कशीटवर आपली लँग्वेज असतेच. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र, M S C I T अथवा समकक्ष असलेले प्रमाणपत्र, नावात बदल असला तर त्या संदर्भात, आणि जे तुमचं छायाचित्र आहे, ओळख पुरावा, आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, राज्य निवडणूक म्हणजे आपलं मतदान कार्ड, ओळखपत्र, पारपत्र म्हणजेच आपला पासपोर्ट किंवा राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक हे तुम्हाला ओळखपत्र म्हणून लागणार आहे as a I D proof. नंतर पहा फार्मसिस्ट नोंदणी प्रमाणपत्र, जे की आपल्याला माहिती आहे औषध निर्माण अधिकारीसाठी लागते. तर हे सर्व डॉक्युमेंट्स आहेत. हे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला जिल्हा परिषदेमध्ये हजर राहायचं आहे दोन एप्रिल सकाळी अकरा वाजता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपण देऊच. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.